आणि आता बातमी आहे ती म्हणजे उत्तर महाराष्ट्रातल्या थंडीची. उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट आलेली आहे. Nashik च्या nifadमध्ये थंडीचा पारा 8 अंशांवर पोहोचलाय. Nashik शहरातील तापमान 10 अंशांवरती गेलेलं आहे. गेल्या 2 दिवसांपासून Nashik शहरामध्ये दिवसा आणि रात्री देखील नागरिक थंडीमध्ये शेकोटीचा आधार घेत आहेत. उत्तरेकडनं ताशी 15 ते 20 किलोमीटर वेगानं थंड वारे महाराष्ट्राकडे वाहत आहेत, त्यामुळे थंडीचा कडाका चांगलाच वाढलाय. तर अनेक नागरिक या थंडीत सकाळी योगासनांचा अभ्यास करतायत, तसंच जॉगिंगचाही आनंद घेतायत. Nashik च्या तपोवन या परिसरामधली काही दृश्य आपण पाहत होतो. इथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
गेल्या 2 ते 3 दिवसापासून Nashikमध्ये सर्वात मोठा थंडीचा उच्चांक गाठलेला आहे. आजचा उच्चांक आहे 8 पॉईंटपर्यंत आणि शहरातील उच्चांक आहे 10 पॉईंटपर्यंत. 8 हा उच्चांक Nashikच्या nifad तालुक्यामध्ये सर्वात कमी नोंद करण्यात आलेला आहे आणि ही संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात सध्या थंडीची लाट सुरू आहे. आपण बघू शकतो हा पंचवटीतील तपोवन जॉगिंग ट्रॅक, ज्या ठिकाणी व्यायामप्रेमी येतात आणि ह्या थंडीचा योगाचा आनंद लुटत आहेत. आपण बघू शकतो संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये सकाळपासून ही थंडी पाहायला मिळत आहे. ह्या गोदा तीरी तर जास्त थंडी असते. आपल्याबरोबर योगाप्रेमी कुलकर्णी जे आहे, काय सांगाल आपण थंडीत ह्या योगा करत आहेत?
या थंडीपासून हा जो ऋतुबदल आहे, या ऋतुबदलापासून आपण दूर राहण्यासाठी नित्यनियमाने आपण इथे आलो पाहिजे आणि नाशिककरांना ही चांगली संधी आहे की गोदा काठ इथे आहे आणि नदीच्या किनाऱ्यावरून आपल्याला येऊन योगाभ्यासाचा हा महत्त्वाचा एक भाग आहे की नदीचा किनारा, त्याच्यावरती आपण योगाभ्यास केला पाहिजे. आपण तपोभूमीमध्ये आहोत, हे मोठं रोजचा हा आमचा कार्यक्रम रोज चालू असतो आणि आपण निरोगी राहण्यासाठी हा प्रयत्न आमचा असतो.
गेल्या वर्षभर यांचा हा नित्य निरोगी राहण्याकरता हा योगा सुरू असतो. थंडी असो, आपल्याबरोबर काही जॉगिंग करणारे युवक देखील आहेत. काय सांगाल आपल्याला सध्या Nashikच्या थंडीवर काय बोलाल आपण?
Nashikमध्ये असं आहे की थंडी जी अशी बोचरी थंडी आहे, तर सगळ्यात मजा हे थंडीच्या दिवसामध्ये व्यायाम करायची येते. तर सकाळी व्यायाम, थंडीच्या दिवसात केलेला व्यायाम हा तुम्हाला वर्षभर शरीराला फायदा देतो.
आपण पण नेहमी इथे करतात व्यायाम आणि थंडीत काही जाणवलं का यावेळेस?
गेल्या 5-6 दिवस. हो, यावेळेस खूप लवकर थंडी पडली आणि खूप थंडी आहे Nashikमध्ये.
यावेळेस खूप लवकर थंडी पडलेली आहे. अनेक जण रात्री देखील शेकोटी करतात आणि सकाळी पण ज्या गंगा गोदावरीच्या नदी किनारी मात्र ही थंडी अधिक पाहायला मिळते. कॅमेरामॅन विक्की पवारसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.